रुद्र काय करतो रे? हा, फटाकडा. सकाळ सकाळ बघा रुद्रांना आज चालू केलंय फटाकडा वाजवायचं. वाजव भाऊ, कसा वाजतोय. त्याला नाही रे काय होत, ते नको फुकू, फटाकडा सरळ लाव. अरे जोरात वाजतोय की रे. अरे दादा, जोरात वाजतोय की. होय. बिडी बॉम्ब काय आहे? होय. आणि बघा आदिराज, ए आदिराज, काय बघतो तू? बाबा, दादा काय करतोय? दादा, दादा इकडे बघ बघ. दादा काय करतो रे? दादा हक, दादा फटाकडं वाजवतो. तुला नाही देत होय? तुला देत नाही? बाहेर नको, बाहेर नको, पडशील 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 पडशील. थांब थांब थांब, आलो, थांब. तो बूट घ्या आपला, बूट घ्या, तो ते बूट घ्या. पडशील, नको येऊ बाहेर, बाहेर नको येऊ, पडशील पडशील. थांब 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 थांब. हो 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 दादा, हो हो हो, फटाकडा दादा बघ. हो हो, कसा वाजतो बघ. हो, अरे वा वा. कसा वाजतोय रे दादा? दादा कसा वाजतोय?
नाही तो दादा उडवतोय.
नीट लाव, लांब सरून लावायचं, तोंड मागं घ्यायचं. लावा.
अरे देवा.
अरे वा. हा, नको आता, बास बास बाळा, आता नको. सकाळ आता संध्याकाळी वाजव. काय करतो आता? तिकडे कुठं चाललात?
चप्पल इकडं कसं लागली?
ए दाद्या. आता फटाकडे झालं. तुळशीत लाव, तुळशीत लाव आता. हां.
राहू दे, सोड.
रव जोरात खाली. कसे झाड वगैरे सकाळचं भारी वाटतंय हा.
आदिराज, तुला काय करायचं? आदिराज, तुला काय पाहिजे?
हात स्वच्छ धुजा दाद्याचा, साबणानं स्वच्छ धु फटाकड्याचा हात. हा हा, साबण लावून धु.
आदिराजचं काय होतं बघा.
काय म्हणतो आदिराज? काय झालं रडायला? काय काय तुला फटाकडा वाजवायचं?
तुला हात करून दाखव.
कुठं कुठं?
हात करून दाखव कुठं.
फटाकडा वाजवायचे वय?
कुठं जायचंय?
फटाकडा वाजवायचं नको बाबा, भाजल. संपलं वय? संपलं.
आता संध्याकाळी नवीन आणावं लागतील.
हं.